Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
कळवण येथील भूमी अभिलेखाचा लिपिक लाच घेताना रंगेहात. कळवण तालुक्यात भूमी अभिलेख कार्यालयात मोजणी केलेल्या जमिनीचा अहवाल देण्याच्या मोबदल्यात आठ हजारांची लाच मागून तीन हजार स्वीकारताना कळवण येथील भूमापन लिपिक विजय हनुमंत गवडी, वय त्रेचाळीस, राहणार नम्रता रो हाऊस नंबर चार, वरदनगर, म्हसरूळ यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल रंगेहात पकडले. तक्रारदार यांनी विक्री केलेल्या वडिलोपार्जित जमिनीच्या मोजणीचा वाद सह दिवाणी न्यायाधीश कळवण यांच्या न्यायालयात दोन हजार बावीस पासून चालू होता. न्यायालयाने येथील वादी व प्रतिवादी यांचे गट क्रमांक एकशे अडुसष्टची मोजणी करून अहवाल सादर करण्याबाबत तालुका अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय कळवण यांना आदेशित केले होते. सदर गट विषयाची मोजणी एकवीस मे रोजी गवडी यांनी केली होती. त्याबाबतचा अहवाल उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय यांच्याकडे सादर करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे आठ हजार रुपयांची लाच मागितली होती. त्यातील तीन हजार अहवाल सादर करण्यापूर्वी आणि उर्वरित अहवाल सादर झाल्यानंतर द्यावे असे ठरले होते. याबाबत तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार उपअधीक्षक संतोष पैलकर, हवालदार दिनेश खैरनार, प्रफुल्ल माळी, अविनाश पवार यांनी लाच घेताना गवडी यास रंगेहात पकडले. अधिक तपास अधीक्षक भारत तांगडे, अप्पर अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.